ऐका ना, तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ बनवायचे आहेत का? चला तर मग मी व्हिडिओ दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
गुड मॉर्निंग, कशा आहात? आता मात्र रेग्युलर व्हिडिओ येतील. आज सूर्य जरा जास्तच तापलेला दिसला. जास्त तापलेला नाही आहे, आम्हाला उठायला उशीर झाला. नेहमीप्रमाणे मी त्या गरम पाणी हळद घेतलं आणि त्यानंतर चहा.
हा ही अशी माझी स्क्रीन मी ओपन केलेली आहे. त्यानंतर इथे जायचं आहे क्रोममध्ये. क्रोममध्ये गेल्यानंतर इथे सर्च बारमध्ये जायचं आहे. तिथे बटर कट ए आय टाकायचं. ऑलरेडी हे मी सर्च आहे म्हणून लगेच बी यू टाकल्या टाकल्या आलेलं आहे, पण तुम्ही बटर कट ए आय टाका. त्यानंतर ही अशी काही डॅशबोर्ड तुमच्यासमोर ओपन होईल. ही डॅशबोर्ड ओपन झाल्यानंतर ना आता आपल्याला इथे करून घ्यायचं आहे sign in, sign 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 in वगैरे. तर चला मग आता आपण काय करून घेऊयात, साइन इन करून घेऊया घेऊयात. तर अशा प्रकारे वर गेलं, start free, no payment required असं काही काही ऑप्शन आहेत. इथे साइन अप करून घेऊयात. इथे मी माझे आपले आपले जीमेल I D टाकून तुम्ही इथे साइन अप करून घेऊ शकता. इथे माझे बरेच अकाउंट आहेत, त्याच्यामधलं मी एक जीमेल I D choose करून इथे साइन अप करून घेतलं. साइन अप करून घेतल्यानंतर हा जो माझा अगोदरचा व्हिडिओ बनवलेलाच आहे, तो मी अगोदर बनवलेला होता. तर आता चला तर मी प्रात्यक्षिक तुम्हाला इथे दाखवते. ते अपलोड फाईल्स आलेलं आहे, तर या अपलोड फाईल्सवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता तुमचा जो व्हिडिओ आहे, जो काही अगोदर तुम्ही रेकॉर्डेड केलेला तो व्हिडिओ असतोच आपल्या गॅलरीमध्ये, तो एखादा व्हिडिओ तो सिलेक्ट करायचा तुम्हाला जो हवा असेल तो. मी एक्झाम्पलसाठी हा मी फोर्टीन सेकंडचा जो हा व्हिडिओ आहे सकाळचा जो दाखवलेला आहे तोच मी इथे सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर ते अपलोड होतोय, अपलोड होऊ द्यायचं, कारण याला नेट पण खूप स्पीड लागतं. जेवढं नेट स्पीड असेल तेवढं लवकर लवकरात लवकर हे अपलोड होतं. तर इथे अशा प्रकारे अपलोड होत आहे हे व्हिडिओज. थोडं वेट करावं लागतं. नाईंटी थ्री पर्सेंट झालेलं आहे, ninety five percent, ninety eight percent, hundred percent upload होईल आता एक काही सेकंदामध्ये झालं. आता इथे वरती तुम्हाला नमस्ते दिसतंय येलोमध्ये. वरती जो आहे इंग्लिश स्क्रिप्ट आहे, खाली जो आहे लोकल लँग्वेज आहे. वरती इंग्लिशवरती टच केल्यावर नमस्ते इंग्लिशमधून आला आणि इथे मराठीमधून. आता मला मराठीमधून पाहिजे, मी तिथे काय करणार, प्रोसेसिंग your video. आता इथे पण थोडंसं प्रोसेसिंग व्हायला वेळ लागेल, कारण ह्याला नीट नेट पुन्हा नेट खूप लागतं आणि प्रत्येक गोष्टी प्रोसेस व्हायची एक वेळ असते. सो त्यानुसार ते प्रोसेस होतं ते. आणि हा अगोदरचा व्हिडिओ जो आहे मी तो डिलीट करून टाकते.
झालं, एडिट स्टार्ट एडिटिंग म्हणून आलं. ओके, आता आपण एडिटिंग करू. मी त्याला ओपन करते. तर इथे अशा प्रकारे बघा, मी ज्या काही गोष्टी बोलतेय त्या गोष्टीचे सबटायटल जे आहेत ते लिहून येतात. पहिल्यांदा हे अशा कशा आहात हे आलं, पण मला हे नको होतं माझ्या व्हिडिओमध्ये, कारण एवढं ते उठून दिसत नव्हते. ते बरेच ऑप्शन आहेत, तर मी पुढे एक एक ऑप्शन दाखवतेच आहे तुम्हाला, म्हणजे कशा प्रकारे फॉन्ट आपण बदलू शकतो वगैरे. हे बघा, बरेच ऑप्शन आहेत इथे, त्यानुसार आपण ते इथे बघा सिम्पल टेक्स्टमध्ये केलं तर सिम्पल येणार. इथे हे व्हाईट आणि पिंकमध्ये व्हाईट आणि पिंक, हे ब्लू आणि रेडमध्ये. पण मला सगळ्यात जास्त हा येलो आणि ब्लॅकवाला पट्टीचा आवडला, कारण तो हायलाईट पण होतो, त्याच्यामुळे आपले व्हिडिओ व्हायरल व्हायचे पण चान्सेस असतात. सो त्यामुळे मग मला तोच आवडला. बरेच ऑप्शन आहेत, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही ठेवू शकता, पण मला येलोवाली पट्टी ती खूप आवडली. आता याच्यामध्ये पण आपल्याला कुठे ठेवायचं आहे पोझिशन, खाली सेकंड जो ऑप्शन आहे तो पोझिशनचा आहे. बॉटमला ठेवायचं आहे, मिडलला ठेवायचं आहे या टॉपला ठेवायचं आहे. मला आता हे मिडलला ठेवायचं आहे म्हणून मी मिडलला ठेवलेलं आहे. सो आता हे साईजमध्ये पण खूप छोटा वाटतोय. पुन्हा इथे टेक्स्टमध्ये येणार मी, साईजमध्ये साईज वाढवते, ह्याचा पूर्ण वाढवते, वाढला साईज, म्हणजे तो जो साईज आहे मोठा. म्हणजे बरेच ऑप्शन आहेत तिथे तुम्हाला दिसतीलच. आपण आपल्याला तर एवढं कळतं आता आपण यूट्यूबला व्हिडिओ करतोय म्हणलं. आणि हा असा काही फायनल व्हिडिओ बघा. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.